मानसिक संतुलन बिघडलेल्या वाकरेनी मुख्यमंत्री आणि विधानसभा सभापतींच्या भेटीला आरोपी आणि न्यायमूर्तीची भेट असं उदाहरण दिलं उद्ध्वस्त वाकरे तुमच्या गटात असणाऱ्या संजय डाऊटांचं मानसिक संतुलन बिघडलं होतं असं वाटतंय की आता तुमच्यासाठी सुद्धा मेंटल हॉस्पिटलमध्ये रूम बुक करण्याची गरज आहे कसले आरोपी सिव्हिल मॅटर आणि क्रिमिनल मॅटर यातली फरकही तुम्हाला समजत नाहीत का नशिबाने का होईना पण वाकरे तुम्हाला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदावर बसण्याची संधी मिळाली होती मुख्यमंत्रीपद भूषवलेल्या तुमच्या अज्ञानाची मला कीव येते असं ज्योती वाघमारे यांनी म्हणत उद्धव ठाकरे यांचं नाव त्यांनी उद्ध्वस्त वाकरेंच्या भूमिकेत मांडलेलं आहे सत्ता गेल्यानं तुमच्या पायाखालची वाळू सरकल्या तुम्ही असे बेताल वक्तव्य त्याचमुळं करत असल्याचा आरोप त्यांनी केला पुढं बोलताना उल्हास बापट यांच्याबाबत बोलताना स्वतःला घटना तज्ज्ञ म्हणवणारे उल्हास बापट आधीच उल्हास त्यात फाल्गुन मास अशा पद्धतीची तुमची अवस्था झाली असल्याचा घणाघात त्यांनी केला जे जेवढी एकांकी भाकी तर तुम्ही केली आहे त्यातील एकही भाकीत खरं ठरलं नाही तरी पण तारीख पे तारीख देण्याचा आणि ज्योतिषाप्रमाणे भविष्य सांगण्याचा तुमचा उल्हास काही कमी होत नसल्याची टीका शिवसेना प्रवक्त्या वाघमारे यांनी केली आहे मानसिक संतुलन हरवलेल्या उद्धवस्त वाक्रेंनी सन्माननीय मुख्यमंत्री आणि विधानसभा सभापतींच्या भेटीला आरोपी आणि न्यायमूर्तींच्या भेटीचं काहीतरी उदाहरण दिलं असं समजत उद्ध्वस्तची वाकरे तुमच्या गटातल्या संजय डाऊटांचं मानसिक संतुलन आधीच हरवलं होतं मला वाटतं आता तुमच्यासाठी सुद्धा कुठल्या तरी मेंटल हॉस्पिटलमध्ये एखादी रूम बुक करण्याचं गरज आहे मला सांगा कसले आरोपी सिव्हिल मॅटर आणि क्रिमिनल मॅटर ह्याच्यातला फरक नाही का कळत तुम्हाला नशिबानं का होईना पण वाकरेजी तुम्हाला काही का, का महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर बसण्याची संधी मिळाली होती मग मुख्यमंत्री पद भूषवलेल्या या तुमच्या अज्ञानाची मला किव करावीशी वाटते आणि सुप्रीम कोर्ट का काय निवडणूक आयोग काय किंवा विधानसभा सभापती काय त्यांनी जर तुमच्या बाजूला निकाल दिला तर ते चांगले त्यांनी जर तुमच्या विरोधात निकाल दिला तर ते वाईट अशा पद्धतीचं कोल्ह्याला द्राक्ष आंबट असा तुमचा प्रकार चालू आहे आणि गोष्ट जर आरोपाचीच करायची असेल तर खिचडी खाल्लेल्याचे बॉडी बॅगेत पैसे खाल्लेल्याचे रेमडेसिव्हिअर मध्ये पैसे खाल्लेल्याचे मढ्याच्या टाळूवरचं लोणी खाल्लेले आरोप हे तुमच्यावरती आहेत आणि जनता तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही सत्ता गेल्यामुळं तुमच्या पायाखालची वाळू सरकली आहे आणि त्याच्यामुळेच तुम्ही अशा पद्धतीची बेताल विधानं करत आहात स्वतःला घटना तज्ज्ञ मनवणारे उल्हासजी बापट आधीच उल्हास आणि त्यात फाल्गुन मास अशा पद्धतीची तुमची अवस्था झालेली आहे का आतापर्यंत जेवढी एकांगी भाकीत तुम्ही केली त्यातलं एकही भाकीत खरं ठरलं नाही तरी सुद्धा तारीख पे तारीख देण्याचा आणि कुडमुड्या ज्योतिषाप्रमाणे भविष्य सांगण्याचा तुमचा उल्हास काही कमी होत नाही इतकी एकांगी विधान इतकी एका पक्षाच्या बाजूने जाणारी विधानं करण्याचं तुमचं नक्की राज हे आम्हाला समजेल का